आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांचे छत्री धरणे आंदोलन. 31 जुलैपर्यंत समस्या दूर न झाल्यास 1 ऑगस्टपासून आरोग्य कर्मचारी करणार आमरण उपोषण. आरोग्य कर्मचाऱ्यांना पदोन्नत्या देण्यात याव्यात या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज 22 जुलैला बुलढाणा जिल्हा परिषदेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या परिसरात लक्षवेध छत्री धरणे आंदोलन केले. 31 जुलैपर्यंत प्रशासनाने समस्यांकडे लक्ष न दिल्यास 1 ऑगस्टपासून उपोषण करू असा इशारा आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
प्रशासनाचे लक्षवेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही छत्री आंदोलन करत आहे. 2 वर्षापासून आरोग्य कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या ह्या रखडलेल्या आहे आणि फक्त प्रशासनाच्या चालढकल कारणामुळे आमच्या पदोन्नती रखडलेल्या आहेत. जवळपास 50%च्या वर पदोन्नतीचे जे पदं आहेत ते या ठिकाणी रिक्त आहे आणि प्रशासनाची गेल्या 2 वर्षापासून चालढकल होत आहे. आमची अशी मागणी आहे की आमच्या पदोन्नत्या तात्काळ निघाल्या पाहिजे आणि जे काही पेंडिंग कर्मचाऱ्यांचे जे क्लेम आहेत ते सुद्धा ताबडतोब निघाले पाहिजे. आणि कर्मचाऱ्यांनी आम्ही जे संसदीय मार्गाने, सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे. आम्ही प्रशासनाला किंवा जनतेला वेठीस न धरता आमचं आंदोलन सध्या सुरू आहे. जर प्रशासनाने 1 ऑगस्टपर्यंत, 31 जुलैपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही 1 ऑगस्टपासून उपोषण करणार आहे. आणि फील्डमध्ये आम्ही मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल म्हणजे जे की आम्ही ऑनलाईन कामं करतो ते ऑनलाईन कामं आम्ही बंद करणार आहे. त्यावेळी सुद्धा आम्ही जनतेचे हाल होऊ नये म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारे जनतेला वेठीस न धरता, कोणत्याही प्रकारची आरोग्य सेवा खंडित न करता, फक्त प्रशासनाला अहवाल न देणे ही प्रशासनाची गळचेपी करून आम्ही या ठिकाणी आंदोलन सनदशीर मार्गाने करणार आहे.